चला भाई, पेडिग्री घेतलेली 1 किलो, ती संपली, आता परत घ्यायला आलो भाईंदरला. दे अण्णा फ्रँकी. चला बाई, खाऊ गल्लीला आलेलो नाश्ता करायला. आता चाललो गावात. दुपारचे 4 वाजले, 4. गाडी धुवायला आणले आता धुवायला. बघा ना कसं घाण झालं. मोदक घ्यायला आलोय आता. चला बाई, घेतले आता महालक्ष्मी स्वीट्स मधून, निघालो. हार घेतले आता. चला बाई, आरती झालेली आहे. हा.
हे तेवढं नाही लावायचं खालती. मागे पुढे घे हा.
लक्ष्मीची पावलं काढायला घेतले आता आम्ही.
असं ठेवायचं. एक मागे पुढे, राईट हँड पुढे, लेफ्ट हँड मागे. हा, नाही.
बोललाय जास्त.
पूस तिकडे पूस.
अरे राहू दे, चल पाणी आहे.
ओलाय ओलाय, पण पूस ना आणि काढ ना.
अरे राहू दे.
ओला विकेली.
नाही, हिला नाही जमत आहे.
अरे दे ना.
अरे आहे तर काढ. आजीने साफ केलं सगळं, आई शपथ.
हे बघ इकडे कोणता फिरव जरा.
राहू दे, नको, चल इथून घे, इथून घे.
अरे फिरव कोणता का फिरव. असं असं बघ.
ये आत्या.
जरा मोठंच घे.
बस.
हा.
बोट टाकते.
थांब थांब आजी थांब. अरे परफेक्ट.
पाचीने बोट टेटन.
कडक कडक. आणि सेजल तुला जमलं नाही, चाचवलेली आहे सेजल आता. 9 वाजून गेले बाई. आरतीला मी नव्हतो, भाईंदरला पेढे वगैरे आणायला गेलो, तर टाइम निघून गेला आरतीचा.
अरे तसं नाही, मला एक एकच बरोबर जमते ते. थांब, तू पडशील बाजूला.
चला बाई, असं पूर्ण करतील तिथपर्यंत मी चालू कृतिकच्या घरी आरतीला. ओके, चला बाई, आलो आता कृतिककडे. चला बाई, आरती झालेली आहे कृतिककडे. आता विकी दादाचा फोन आलेला, त्याच्या घरी जेवायला बोलवले, सगळी पोरं चाललोय आता आम्ही. लिफ्ट बंद आहे, चालत चला.
आम्ही थांबलेलोच. कोण बोलवते आणि
कधी कधी जेवायला ए येड्या, कधी कोण जेवायला बोलवते आणि कधी आम्ही जातो याच्यासाठी थांबलेलो.
आम्ही 9 वाजेपर्यंत थांबतो.
त्याच्यानंतर आम्ही डाल भात खातो. पण आज काहीतरी चांगलं बनवलं असेल विकी दादानी, बोलवले म्हणजे राडा तर होणारच. चला बाई, आलो घरी आणि अख्ख्या घरात पावलं काढलेत. इथे गौर मांडणार आहेत. पोरं थांबले, कव कोण फोन करते जेवायला ना जाता जाईल का आजचा ताट कशाला घेतले?
पुसून घे.
<laughs>
पनीर भुजले भुजलेला पनीर.
आई जाऊन नाही तुला? आई जाऊन नाही.
नाही.
दखल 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 किया है भाई को.
येतच नाही राडा.
ए भाट्या 100 रुपया
100.
जेवते.
ए भाट्या 100 टाक.
गुगल पे कर.
गुगल पे कर.
टाकव वाघेरे का गावाकडनं पण माणसं आले त्याचे टाकव.
ए पाया पाट.
जेवायला आलेले आहेत पोरं, जेवायला जेवायला आलेले आहेत, जेवायला पोरं जेवायला.
काय?
हे बघा, हे पाय नाही पडला, पाय नाही पडला का रे?
20-20 रुपये काढा, पण याची केस कापली पाहिजे आज. चल रे.
अरे दितो ना दत्तूला कॉन्ट्रॅक्ट.
हा. दे.
आज जेवायला यायचं होतं म्हणून आता पाया पडायला.
पहिल्या दिवशी
पैसे नाही दोनदा इलो.
2024. उर्फा आई ग उर्फा जय
पुरा आयलेन.
जय
अरे आयसा काय बोलता?
दादा.
बिर्याणी बिर्याणी.
बिर्याणी. ए होय. हे पीस नाही.
पीस पाहिजे.
पीस पाहिजे.
वावे घेऊ.
आई पीस पाहिजे याला.
उद्या चालू.
घे पीस घे. 1 2 3 जुम्या चला.
1 2 3 दिल्यावर.
दीक्षित आला, दीक्षित आला.
आईला अजून काय नाही दीक्षित आहे ना. हा भाऊ
अरे जेवायला आरामशी. अरे थांब, काम आहे.
पळाला.
होय.
मी आता मला सांग सर.
थांब थांब, दीदीला फोन करतो. स्पीकर
रोहित फोन कर घरात आणि तिथं जेवायला
स्पीकर घे कडक स्पीकर फोन ठेवतो.
हे बघ काय ताटन बघ.
नाही तो भाषा तर उचलत नाही रे.
मी नाही बोललो, मी पिजाव.
किती दिवस जेविला नाही? काय चालले?
मी टेन्शन घेत नाही, बोला तुम्ही.
मशीन ओय उपास सुटल्यावर हा मग आडाव लागेल त्याचा.
ए ते होय उद्या परवा.
ए,
ए खारवाई डावला का?
चला बाई, जेवलो सगळे. जा जेव जा, बिर्याणी एक नंबर करले जा, एक नंबर जा, बिर्याणी कडक आहे. मस्त जेवण होतं. माय माय बाय.
माझी बाप.
माय मस्त जेवण होतं माय.
माय आमा.
ए आणि पुशिता काय आता दे आहे.
कोणता रूम आलाय?
घरची टावेला ना सांगितलं, आणला ना.
या काय झोमलेत आहे हो.
माझ्याकडे रुमालचं पॅकेट आहे, पण मी फोडत नाही, घेतात नाही.
ए पितमदा काय आहे? पितमदा काय गेला? ए तय जेवायला गेला. ए ए बघा, आता इथे जेवायला आलाय. अरे जाऊ दे त्याला. अरे जाऊ जाऊ, अरे जाऊ दे पहिला यारशे.
आलाबू बोलली, आलाबू आलाबू.
प्रीतम जेवायला येते ना? थांब जरा थांब.
पिंकी तर आलाबू बोलली, आलाबू.
चला भाई, नीले लोक आले. शेट लोक. बाफिले ना आता शेंगा.
अशी भाषा तुझी अशी. थांब ना एक मिनिट, त्यांना जाऊ.
दर्शन भोईर आले दादा पाय पडायला. ओम. गोलदाना उडू नको टना टना बाय, उडू नको टना टना. असं नको बघू अहो, येते मला लाज, घातले असाच. अरे काना तुझ्यासाठी. मा.
12 वाजले. Happy birthday. घेऊ द्या की रम मला बी बर्थडेला येऊन द्या की. हिरवे हिरवे झाडांची भरलेला होता, जांभरी होता, हिरवे हिरवे झाडांची भरलेला होता.
Happy birthday to you.
हो दे.
Cherry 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 cherry.
चला बाई, गेम चालू आहे. बसलेत सगळे. टायमिंग धीर धीर नाही रे, धीर ना. 1:40. 2 वाजलेत आणि जेवायला बसलोय आणि इकडे गेम चालूच आहे. थोडा छोटा झाला पण चालू आहे. चला बाई, आता फिरायला निघालोय, फिरायला निघालोय. भूक लागले. डॉमिनोजला चाललोय. येवला बंद होतं तर आता दीपक हॉस्पिटलवर या इकडे चाललोय.
हॉस्पिटलमध्ये पिझ्झा घेऊन.
नाही ना, दीपक हॉस्पिटल एरिया आहे, तिकडे डॉमिनोज आहे, त्या डॉमिनोजच्या ब्रांचला चाललो. ओके, भेटते की नाही नशिबावर आहे.
बाय.
ऑनलाईन ऑर्डर केले आणि आता थांबलोय ऑर्डरसाठी. पोरं भुकावले. टाइमपास घे ना, टाइमपास. शेजवान आपले दादा, टाइमपास द्या ना. हा?
पोरं पोरं भुकावले आणि खाकावले.
आणि करण शेठ खूप दिवसानंतर आलेले आहेत जोडीला आमच्या.
पान खावला गेलता तो.
हातान सॉस आहे. आहे पाणी नसते गुड्डू. आई काय असते माहित आहे?
अंग्रेजी लोग का काम है ये. टिश्यू बिशू खून है बाय.
खून आहे बाय, खून आहे. पॅरासिटामॉल गोली लागते काय?
ए सगळीकडे पडेल पडेल पडेल.
ए काय डल्ले, इसको समझा.
जा गोली लागती गई. छातीवर लावू गोली लागल्या वाटत. ए दूध पी, दूध पी बाबू, दूध पी.
गुड्डू को दुद्धू पिला.
गुड्डू को दूध मिला बोलते.
गुड्डू को दूध पिला.
वास बीस घेते.
अरे काय ए गुड्डू.
चल घे चल. चला बाई, एवढं घेतले, अजून बाकी आहे, नंतर ऑर्डर केले ते नंतर भेटेल. एवढं खाऊन घेतो फटाफट.
रातचे. अरे
चलो बाय, खायला चालू झाले.
सेजल आणि वंशला.
अजून सांगितलेत ना.
हा येतात येतात.
हे काय नाही पोटात आला नाही.
किती वाजले बेडू?
3:15.
3:15. चला बाई, खाऊन निघालो आता डॉमिनोजमधून आणि खाल्लं आणि बाकीचं पार्सल घेतलंय सेजल लोकांसाठी.
चावी ताईच रेडी काय?
आणि आता घरी जाऊन बाई हे लोक पिक्चर वगैरे बघतील, मी तर एडिट करत बसेल. तर आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय बाय. जय हिंद, जय आगरी कोळी, जय महाराष्ट्र.